नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आद्यक्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 144व्या पुण्यतिथीनिमित्त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे चौकात लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्यास अभिवादन. आद्यक्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 144व्या पुण्यतिथीनिमित्त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे चौकात लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच श्री दादासाहेब वैरागर यांनी आदरांजली वाहिली आणि संजय वैरागर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गीतेश वैरागर, सुरेश वैरागर, सागर वैरागर, बापू वैरागर, गणेश राजू वैरागर, राहुल वैरागर, आकाश काकडे, प्रकाश काकडे, रितेश वैरागर, यश वैरागर, आनंद वैरागर, प्रफुल वैरागर, रोबोट गायकवाड, सचिन चक्रे, विशाल साळवे, सुनील वैरागर, अनिल वैरागर, करण लोंके, अक्षय चक्रे नरयन, विश्वास साळवे, सोनू भोसले, विश्वास भालेराव आदी युवक उपस्थित होते. नेवासा प्रतिनिधी रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.